तर फायनली मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही विचार करीत असताना बऱ्याच दिवसानंतर मी सायकलवर दिसलोय, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तर ही Cycle पण तुम्ही नवीन पाहताय, तुम्हाला मी पूर्ण सांगतोय की काय विषय म्हणजे नेमकं नाही का. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, तर त्या लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त शटरचा ओपन करताना व्हिडिओ दाखवलेला आहे आणि मी एवढं सांगितलं होतं की आतमध्ये Cycle आहेत बऱ्यापैकी. तर त्या Cycle पण तुम्हाला मी पूर्ण क्लिअर डिटेलमध्ये सांगू नाही शकलो. आणि विषय काय माहिती आहे का, जसं की तुम्हाला माहिती आहे आपला 15,000 किलोमीटरचा प्रवास आपण स्टार्ट केला होता आणि एक 7,500 किलोमीटर आतापर्यंत पूर्ण केलेलं आहे. आणि बऱ्याच आपल्या फॅन्स लोकांच्या, आपल्या मित्र कंपनीच्या मला कमेंट येत होत्या की तुझा 15,000 किलोमीटरचा प्रवास स्टॉप का केला, स्टॉप का केला. तर जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आता ही Cycle आहे मित्रांनो बॅटरीची, बरोबर, बॅटरीची Cycle आहे. आणि आपली Cycle जी होती का लास्ट टाइम, तर ती Cycle आपली, त्या सायकलचे प्रॉब्लेम एवढे भयानक भयानक प्रॉब्लेम आले होते, स्पोक तुटले होते, परत अजून बॅटरी खराब, सॉरी गिअर बॉक्स खराब झाला होता, परत अजून असे बरेच कितीतरी गोष्टी येतात त्या खराब झाल्यामुळे आपल्याला सायकलचा प्रवास स्टॉप करावा लागला. आणि वॉर चालू होता मध्ये, त्या कारणामुळे पण आपला सायकलचा प्रवास स्टॉप करावा लागला. तर ही Cycle आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो की लास्ट टाइम व्हिडिओमध्ये पाहिलं होतं मी तुम्हाला Cycle दाखवणार होतो. जसं की तुम्हाला मी म्हणलो पण होतो की इथं बऱ्यापैकी Cycle येतात आणि Cycle पाहण्यासाठी आलो आहे, Cycle पाहण्यासाठी आलो आहे. पण मी त्याच्यानंतर दुसऱ्या 2-3 दुकानामध्ये गेलो, Cycle पण भेटल्या, पण बट मला मनावाशी मला जशी पाहिजे होती Cycle भेटली नाही आतापर्यंत तरी. आणि परत मी ह्या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो फायनली. तर तुम्ही बघू शकता ही Cycle आहे. तर ही एक तुम्हाला एक डेमो म्हणून मी सांगितलेलं आहे. तर याला जी ना ही बॅटरी बघा, तर ही बॅटरी आहे. तर ह्या बॅटरीवर कमीत कमी ही Cycle जायची 50 किलोमीटर आणि चार्जिंग पण होती याला, चार्जिंगवरची Cycle आहे. तर ही एक डेमो म्हणून दाखवलेली आहे तुम्हाला, मी एक एंट्री म्हणून दाखवली. तर आपण लवकरात लवकर एक Cycle घेणार आहे, इलेक्ट्रॉनिक Cycle, जी आपल्याला 15,000 किलोमीटर तर करायचं, आपण 7,500 किलोमीटर झालेलं आहे आपलं ऑलरेडी आणि 7,500 किलोमीटर राहिलेलं आहे. तुम्ही समोर पोस्टर बघू शकता, किंग rider EV private limited, आणि जे की छत्रपती संभाजीनगरमध्ये पडतं. आणि त्यांची वेबसाईट पण आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे महत्त्वाचं म्हणजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा GST number आहे. तर हे सगळं सांगू इच्छितो मी कशामुळे माहिती आहे का, तर हे एक सायकलचं एक कंपनी आहे मित्रांनो, किंग rider EV private limited, ज्या कंपनीमधून आपण आपली Cycle घेतोय. आणि ती का घेतोय तुम्हाला मी थोड्याच वेळाने सांगणार आहे. त्याची क्वालिटी, परत अजून सगळ्या गोष्टी, Cycle कशामुळे पाहिजे आपल्याला त्यांची पण. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक Cycle आहेत, बायसिकल सगळ्या, त्याला मोठ्या मोठ्या बॅटरी घेतात, त्या बॅटरी कमीत कमी 50-60 किलोमीटर एका दिवसाला कव्हर अंतर करतात, म्हणजे एका चार्जिंगवर, एका दिवसाला एका चार्जिंगवर. आणि 2 घंटेचा टाईम लागू शकतो चार्जिंगला, जास्त नाही. आणि म्हणजे आपल्यासाठी फायद्याचं आहे की जसं की तुम्हाला माहिती आहे, मी त्यावेळेस सायकलचा riding करत होतो, Cycle riding ज्यावेळेस मी करत होतो त्यावेळेस मी दिवसाला कमीत कमी 70 आणि 60 किलोमीटरचं कव्हर करीत जायचो अंतर. ते पण मला 60 किलोमीटर कव्हर करायला मला दिवस जायचा, एवढा त्रास म्हणजे एवढं कष्ट घ्यावं लागत होते भयानक. पण आता ती कष्ट घेण्याची वेळ आपल्यावर येणार नाही, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे हे बघू शकता, तुम्हाला एक डेमो देतो मी सायकलचा.
उदाहरणार्थ ही Cycle आहे, तर याला ही बॅटरी आहे, इम्पॉर्टंट is that he battery आहे. ह्या बॅटरीवर आपण 50-60 किलोमीटर जाऊ शकतोय. त्याच्यानंतर इथं स्क्रीन आहे, मोठा डॅशबोर्ड आहे, हे बघू शकता इकडे एक स्क्रीन आहे. तर ही स्क्रीन आपल्याला किलोमीटर किती झालंय किंवा किती किलोमीटरने सध्या Cycle चालू आहे ऑलरेडी, हे सगळं काही स्क्रीनवर बघायला भेटतं. जसं की आपल्याला मोटरसायकल म्हणा, फोर व्हीलरला म्हणा, जसा डॅशबोर्ड असतो ना समोर, तसा डॅशबोर्ड आहे. हा रेस आहे मित्रांनो, ह्या रेसवर आपण जेवढे आपला स्पीड पाहिजे तेवढा आपण ह्या रेसवर आपण स्पीड करू शकतो. तर ही एक डेमो म्हणून तुम्हाला मी Cycle दाखवलेली आहे, पण ही Cycle आपल्याला नाही घ्यायची, कारण ही एक माउंटेन बाईक आहे जी फक्त डोंगरामध्ये यूज केला जातो. हार्ड रोड जे असतात ना, दगडी भाग, दगडाचे रोड, त्यासाठी ही Cycle यूज केली जाते. तर मित्रांनो हे बघू शकता एवढ्या साऱ्या Cycle आहेत अवेलेबल सध्या, आणि याच्यामध्ये भरपूर साऱ्या प्रकार आहेत सायकलचे पण, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सायकलचा वापर करू शकता. जसं की म्हणा ज्यांना डेली 10-15 किलोमीटर डेली वर्क आहे, म्हणजे एखादा कामगार कामासाठी डेली 10-15 किलोमीटर जावं लागतं, त्यांच्यासाठी स्पेशल Cycle येतात. म्हणजे स्पेशल Cycle म्हणजे त्यांच्यासाठी पण अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट, जे जॉगिंगसाठी ज्यांना जॉगिंग करायची आहे सायकलवरती त्यांच्यासाठी पण Cycle अवेलेबल आहे. तिसरी गोष्ट, ज्यांना लॉंग ट्रॅव्हलसाठी करायचं जसं की मी करणार आहे त्यांच्यासाठी पण आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे शाळकरी मुलं येतात, आता ही Cycle बघू शकता तुम्ही, ही Cycle जी आहे ना, ही लहान जे 5 वर्षाचा 6 वर्षाचा मुलगा आहे, पहिलीला असणारा, दुसरीला असणारा मुलगा, तर त्यांच्यासाठी स्पेशल Cycle आहे. म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी सायकलचा, सगळ्या गोष्टीसाठी Cycle इथं अवेलेबल आहे. तर मित्रांनो ह्याच्या Cycle बघता तुम्ही, तर ह्या सायकलचा म्हणजे कोणत्याही सायकलचा ह्यापैकी प्रत्येक सायकलचा स्पीड आहे 40 किलोमीटर पर आवर, 30 किलोमीटर पर आवर. वेगवेगळ्या प्रकारच्या Cycle आहेत आणि 12 प्रकारच्या Cycle आहेत आपल्याकडे. आणि सगळ्या ज्यांना ज्यांना म्हणजे खरंच ज्यांना आवड आहे सायकलची, ज्यांना वाटतंय मी लाईफ टाईम Cycle थोडीफार थोडीफार तरी कमीत कमी रोज डेली 10-15 किलोमीटर म्हणा, 20 किलोमीटर म्हणा, 25 किलोमीटर डेली Cycle चालावी, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या Cycle इथं अवेलेबल आहे. आता दुसरी गोष्ट जी आहे ना, खरंच तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी तुमच्या लाईफमध्ये खरंच Cycle माणसाने चालवली पाहिजे. ट्रॅव्हलिंग करायच्या टायमाला जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या सायकलला लास्ट टाईम आपल्या जी Cycle होती आपली, त्याला भरपूर सारे प्रॉब्लेम आले होते. पण ह्या सायकलमध्ये जरी काही प्रॉब्लेम आला तर सगळ्या स्पेअर पार्ट कंपनीच्या ओनरकडे, म्हणजे कंपनीवाल्यांकडे सगळ्याकडे अवेलेबल आहे, काय अडचण नाही आहे. म्हणजे काही प्रॉब्लेम जरी आला बा सायकलमध्ये जरी, तरी पण ते होऊन जाईल क्लिअर.
हे बघू शकता, ही Cycle म्हणायला नुसती Cycle आहे, पण याच्यामध्ये पूर्ण बाईकसारखे पूर्ण सिस्टम लावलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे आहे ना बॅटरी आहे बरं का, तर त्या बॅटरीमुळे जे आहे ना इंडिकेटर ब्लिंक करत आहे, म्हणजे पूर्ण मोटरसायकलसारखं आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ना मित्रांनो, हे बघू शकता, इम्पॉर्टंट सीट बघा तुम्ही, पूर्ण डिझाईन केलं आहे मस्त. आणि हे बघू शकता, इथं किलोमीटर दाखवतोय किती किलोमीटर आपण सध्या बॅटरीचा सुद्धा बॅटरीचा लोगो दाखवतोय, फुल बॅटरी आहे. त्याच्यानंतर आपण किती किलोमीटर पर आवर Cycle चालवतोय ते पण त्याच्यामध्ये आहे. आणि बाईकसारखी चावी पण असते त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये असं आहे, तर हे Cycle चं जे रेस आहे ना, रेस हे बघू शकता, तर हा रेस मोटरसायकलसारखं आहे पूर्ण. तर मित्रांनो, हे आपल्यासोबत इथं कंपनीचे CEO, तर राहिलेली माहिती ते सांगेल थोडक्यात तुम्हाला, तर सांगतो.
नमस्कार, माझं नाव राहुल थोरात आहे. किंग rider EVमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्याकडं आता 12 मॉडेल अलग अलग उपलब्ध आहे. तर त्याच्यामध्ये एक झेफर प्रो म्हणून मॉडेल आहे. हे 24 इंची Cycle आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10 एचची बॅटरी, 250 वॅटची मागं रिअर मोटर मिळते. तर याच्यामध्ये तुम्हाला हेडलाईट, मागं टेल लाईट आणि ब्रेक लाईट वगैरे सगळं ॲसेसरीज वगैरे सगळं मिळतं. याच्यामध्ये 350 वॅटची मोटर आहे आणि 36 व्होल्टची बॅटरी आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला एक छोटा मिनी डिस्प्ले बघायला मिळतो, तर ज्याच्यामध्ये की 5 मोड दिलेले आहे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे. जसं तुम्हाला यूज करायचं त्या हिशोबानं तुम्ही तुमचा मोड यूज करू शकता.
मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या इच्छा असतात देशभर घुमणं, आपल्या देशामध्ये, आपल्या पूर्ण जगामध्ये हिंडावं वाटतं सगळ्याला. असं कोणीच नाही की त्यांना ज्यांना ट्रॅव्हलर म्हणजे ट्रॅव्हलिंग करायला आवडत नाही, असं कोणीच नाही जगामध्ये. पण ट्रॅव्हलिंग करण्याचे वेगवेगळे प्रकार असतात, तर ते प्रकार तुम्हाला मी थोडे थोडे करून सांगत आहे. तर Cycle चा जो प्रवास आहे ना मित्रांनो, तो प्रवास एकदम मस्त आणि तुम्ही कमी कमी खर्चामध्ये जास्त प्रवास करू शकता, तो म्हणजे Cycle वरती. ज्यांना कोणाला ह्या Cycle पाहिजे असते किंवा ज्यांना ज्यांना बुकिंग करायची असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या इंस्टाग्रामच्या मेलवरती तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता, काय अडचण नाही.
नमस्कार मित्रांनो, मी किंग rider कंपनीचा CEO तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे इलेक्ट्रिक Cycle. ह्या Cycle बेसिकली इलेक्ट्रिक Cycle आपण एक चांगल्या क्वालिटीच्या बनवलेल्या आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये Cycle बनवतो आहे सध्या वाळूज MIDCमध्ये. आपल्याकडे जेवढ्या काही Cycle आपण बनवलेल्या आहे त्या Cycle आपण स्पेशली डिझाईन करून इलेक्ट्रिकसाठी यांचे कंपोनंट, यांचे स्पेअर पार्ट, यांना जेही काही लागणारं मटेरियल आहे आपण हे स्पेशली बनवलेलं आहे. ज्यामुळे तुम्हाला काय होतं की परफॉर्मन्स जो Cycle चा जो पाहिजे तो त्या क्वालिटीचा मिळतो. मी खास तुमच्यासाठी जे इलेक्ट्रिक Cycle इथं जे घेऊन आलेलो आहे आपण आता सध्या वाळूज MIDCमध्ये जे आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो आहे, हे आमचं असेंब्ली युनिट आहे. तर ह्या असेंब्ली युनिटमध्ये आता तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, आमचे वेगवेगळे 12 मॉडेल आहे. तुम्ही ऑनलाईन आमची Cycle परचेस करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला स्पेअर पार्टची कुठली जी काही तुम्हाला डाऊट असतो बाबा Cycle घेतल्यानंतर स्पेअर पार्ट किंवा काय, तर हे पण आमचं ऑनलाईन सगळं काही अवेलेबल आहे. आणि ही Cycle चालवल्यानं तुमचं आरोग्य, त्याच्यानंतर तुम्हाला डेली म्हणजे मुलांना शाळेत जाण्यासाठी अशा पद्धतीत आपले वेगवेगळे मॉडेल आहेत. तर तुम्ही तुमच्या यूजनुसार आमचं मॉडेल चूज करू शकता.
राधे राधे मित्रांनो, मी आहे प्रिया आणि ही आहे माझ्या कंपनीची एक स्कूटर. ज्यांना एक एक स्कूटर पाहिजे असेल, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. राधे राधे.